नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर आता पंचनामे जे करण्यास सुरुवात झालेली आहे, तर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या तक्रारी इथं राहिलेल्या आहेत, जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी इथं पीक विमा भरलेल्या आहेत तर अशांनी जे काही तक्रारी इथं केल्या होत्या तर त्याचे पंचनामे आता करण्यास सुरुवात झालेली आहेत. जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल, अधिक तुम्ही जर तक्रार केलेली नसेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे ती तर करायची आहे. तर आता भरपूर शेतकऱ्यांची जी काही तक्रारी आहे ती तर रिजेक्ट करण्यात आलेली आहेत. तर आता भरपूर जिल्ह्यातील तुम्ही जर या जिल्ह्यांमधून जर बिलॉंग करत असाल तर त्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांची इथं तक्रारीचे ते रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी 72 तासाच्या नंतर तक्रार इथं केलेली आहे त्यांची तक्रार इथं रिजेक्ट करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून जे की इथं नवीन अपडेटनुसार ते जे ॲप्लिकेशन आहे ते इथं अपडेट झालेले आहेत. तर पहिल्या ॲप्लिकेशनमध्ये जे की आपण तक्रार केल्यानंतर सर्व डिटेल्स चेक करता येत होती, तर आता त्याच ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही पीक विम्या संदर्भात जेवढे काही अपडेट्स असतील तर तिथून चेक करू शकता. त्यामध्ये पीक विम्याची पावती तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता, तक्रार नोंदवू शकता. जर तुम्हाला पीक विमा अप्रूव्हल झाला की नाही, मंजूर झाला की नाही, तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल किंवा पेंडिंगमध्ये असेल किंवा तुमचा जो काही क्लेम केलेला आहे तुम्ही ते कोणत्या तारखेला केलेला आहे, डिटेलमध्ये माहिती त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा आता भरलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी तक्रार नोंदवायची आहे ज्या शेतकऱ्यांची राहिलेली आहे. तर तक्रार कशा प्रकारे नोंदवायची आहे, अधिक जर तुम्ही तक्रार केलेली नसेल व तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर लवकरात लवकर तुम्हाला नवीन प्रोसेसनुसार तक्रार इथं करायची आहे, तरच तुम्हाला पीक विमा इथं तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आय बटनवर तुम्हाला मिळून जाईल. तर लगेच ते व्हिडिओ पहा व लवकरात लवकर ज्या शेतकऱ्यांची तक्रार राहिलेली आहे तर त्यांनी तक्रार करून घ्या, तरच तुम्हाला पीक विम्याची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी व ज्याचे जे काही पीक विम्याचे पंचनामे ते आता सुरू झालेले आहेत, तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.